ज्यांनी खरं तर चळवळीचं नेतृत्व केलं, कायमच चळवळीची आस धरली आणि इतर पक्षामध्ये चळवळीची कशी घुसमट होते किंवा काम करताना काय त्रास होतो, कारण चळवळीचा हाडाचा कार्यकर्ता प्रस्थापित पक्षांमध्ये की जे चळवळीच्या विरोधी काम करतात किंवा मनुवादीच्या पद्धतीनं काम करतात, अशा पक्षामध्ये काम करताना जी घुसमट होते ती घुसमट न सहन झाल्यामुळं आपल्या पक्ष पक्षाकडे ते वळते झाले असे रामदासजी कांबळे.
हे अभिवादन करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जोरात आवाज आला पाहिजे. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
गेले कित्येक महिन्यापासून या सातारच्या मातीमध्ये एक आवाज घुमत होता की आप्पा तुम्ही वंचित मध्ये या, आप्पा तुम्ही वंचित मध्ये जा, आप्पा तुमची वंचित मध्ये आवश्यकता आहे. आणि आज चंद्रकांत आप्पा खंडाईत यांच्या या पक्षप्रवेशाने ती आवश्यकता पूर्ण होते आहे. रिपब्लिकन स्वाभिमानी पक्षाचे नेते रामदासजी कांबळे हे या पक्षामध्ये प्रवेश करत करत आहेत. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे.
आम्ही आभाळ मोजतो, आम्ही आभाळ मोजतो बाबासाहेब तुमच्यामुळे, आम्ही आभाळ मोजतो बाबासाहेब तुमच्यामुळे, आम्ही वादळ पेरतो बाबासाहेब तुमच्यामुळे, आम्ही वादळ पेरतो बाबासाहेब तुमच्यामुळे. शस्त्र दारुगोळा बंदुका आम्हाला गरज नाही त्याची, शस्त्र दारुगोळा बंदुका आम्हाला गरज नाही त्याची, आम्ही राळ पेटवतो बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे. आजच्या या वंचित बहुजन आघाडी पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्त या व्यासपीठावर असणाऱ्या आदरणीय डॉक्टर क्रांतीताई सावंत, सन्माननीय प्रियदर्शी तेलंग साहेब, सन्माननीय बाबासाहेब कांबळे, सन्माननीय खंडाईत आप्पा, त्याचबरोबर भीमरावजी घोरपडे, आणि मी आता सर्वांची नाव घेत नाही कारण आपण सर्वच मान्यवर आहात. त्याचबरोबर माझ्या समोर जे बसलेली मंडळी आहेत, मी मगाशीच म्हटलं की सर बसले पुढे बसलेत, त्यामुळे मी विचार काय म्हणणार हा प्रश्न निर्माण होतो सर. तर आपण खऱ्या अर्थानं गेले दोन वर्ष सर थोडीशी काही लोक म्हणतील की रामदास कांबळे थोडीशी वाट चुकली असतील, थोडीशी वाट माझी इकडे तिकडे झाली असेल, वळण आलं असेल, परंतु माझा पूर्वीचाही मार्ग तोच होता. मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, इतर ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा तोच मार्ग होता आणि आता वंचित बहुजन आघाडीमध्ये आल्यानंतर तो माझा तोच मार्ग असणार आहे. कारण मी दोनच विद्यापीठ मानतो, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही दोनच विद्यापीठं मी मानतो आणि त्या विद्यापीठांपर्यंत पोहोचणं हा एकमेव माझा मार्ग आहे, एकमेव माझा उद्देश आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी माझी वाटचाल ही करत असतो. खऱ्या अर्थानं मला आज आनंद होतोय, मी जेव्हा ताईंना भेटलो, खरं तर माझ्यासोबत आमच्या, आता मी सर्वांची नाव घेत नाही, आमच्या तालुक्यातील फलटण तालुका, दहिवडी, सातारा सर्व पदाधिकारी हे गेले वर्षभर माझ्या संपर्कात होते आणि आपण वंचित मध्ये यावं असं त्यांनी वारंवार मला आवाज दिला होता. परंतु परवा जेव्हा मी ताईंना भेटलो इस्लामपूरला जाऊन आणि ताईंचे विचार मी ऐकले, त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की वंचित बहुजन आघाडीमध्ये गेल्याशिवाय, आपल्याला काम केल्याशिवाय आपल्याला दुसरं गत्यंतर नाही. या ठिकाणी आपल्या नखापासून ते केसापर्यंत उपकार ज्यांचे आहेत त्यांचे वारस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची खऱ्या अर्थानं मला संधी मिळते. हे सर खऱ्या अर्थानं मी माझं भाग्य समजतो. रवींद्रनाथ टागोर जेव्हा लंडनला गेले होते तेव्हा तेथील काही लोकांनी त्यांना विचारलं की आपण दोन मिनिटांमध्ये आपण आपल्या भारताचं महत्व सांगायचं आणि कमी शब्दामध्ये भारताचं महत्व सांगा. तेव्हा रवींद्रनाथ टागोरांनी त्या ठिकाणी उत्तर दिलं, आमच्या भारत देशाची ओळख सांगा असं म्हटल्यानंतर रवींद्रनाथ टागोर म्हटले की आमच्या भारत देशामध्ये गौतम बुद्धांचा विचार आणि शिवछत्रपतींचं कर्तृत्व एवढंच वाक्यामध्ये त्यांनी तो उत्तर दिलं आणि आपणाला छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे पाईक होऊन आपल्याला हा लढा पूर्णपणे करायचा आहे. मी आपल्याला एवढं सांगेन, की मी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये माझा जाहीर प्रवेश झालेला आहे. मला मनपूर्वक आनंद होतोय की बाबासाहेबांच्या वारस वारस असणारे आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. हे माझं मी परम भाग्य समजतो. जिल्ह्यामध्ये इथून पुढे सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्याला बरोबर घेऊन मी काम करणार आहे. संपूर्ण सातारा जिल्ह्याला माझ्या कामाची पद्धत माहिती आहे. मी सातारा जिल्ह्यामध्ये पूर्ण म्हणजे अकरा तालुक्यामध्ये मी फिरलेलो आहे. अकरा तालुक्यामध्ये मी युनिट उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं मी आपणा सर्वांना बरोबर घेऊन भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी ही या सातारा जिल्ह्यामध्ये एक प्रस्तावित पक्ष आजपर्यंत आपणाला श्रद्धेय बाळासाहेबांच्या विचारानं आपला पक्ष, आपल्या पक्षाची वाटचाल ही सत्तेच्या दृष्टिकोनातून झाली पाहिजे. आपण मोर्चे आंदोलनाचा हेतू करतच असतो. सर्वसामान्यांना न्याय मिळवण्यासाठी आपण रस्त्यावर लढाई आपण कायमच लढत असतो. परंतु खऱ्या अर्थानं श्रद्धेय बाळासाहेबांनी जो आपल्याला आदेश दिलेला आहे, जे आवाहन केलेलं आहे की खऱ्या अर्थानं आपण सत्तेत जाणं गरजेचं आहे. हे भविष्यामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आहे, याच्यामध्ये आपणा सर्वांना एकत्रितपणे प्रत्येकाने हातात हात देऊन आपणाला आपल्या पक्षाची सत्ता किंवा आपल्याला या जिल्हा परिषद पंचायतीमध्ये कशा पद्धतीने शिरकाव करावा लागेल या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांच्यावर जबाबदारी आलेली आहे. मी आपणा सर्वांना आवाहन करणार आहे की आपण सर्वांनी सर आपल्यासारख्या थोडा मोठ्यांच्या आशीर्वादाशिवाय चळवळ चालत नाही. आपण बौद्ध महासभा असेल, त्यातील सर्व पदाधिकारी असतील, त्यांचं सुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन राहणार आहे. काही जुने पदाधिकारी आहेत, काही विचारवंत मंडळी आहेत, या सर्वांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही घेऊन आम्ही वाटचाल करणार आहोत. अशा पद्धतीनं हा पक्ष या जिल्ह्यामध्ये एक सक्षमपणे या पक्षाला कुठेही तोड नसणार आहे. मी तर या ठिकाणी या स्टेजवरून आप्पा जाहीर आवाहन करतोय की मी चोवीस तास काम करणार कार्यकर्ता आहे. मला रामदास कांबळे म्हणून तुम्ही मला कधी आवाज द्या, या स्टेजवरून मी तुम्हाला आवाहन करतोय. आणि माझ्या बाबतीत अनेक कार्यकर्त्यांना अनुभव सुद्धा आहे, तुम्ही कधीही आवाज द्या, मी चोवीस तास तुमच्यापर्यंत येण्यासाठी सक्षम आणि खंबीर आहे. त्यामुळं चळवळ चालवत असताना आपल्या पाठीशी आपल्या सर्वांना ताकद दिली जाईल, आपल्याला ताईंचं मार्गदर्शन लाभणार आहे.
त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगेन, जाता जाता फक्त एक छोटासा प्रसंग सांगतो. मित्रांनो, बाबासाहेबांना अनेक ठिकाणी अनेक गावोगावी असं फिरावं लागायचं, भाषण द्यावं लागायचं, समाज प्रबोधन करावं लागायचं. आणि असंच एका ठिकाणी बाबासाहेब एका व्यासपीठावर आपलं बाबासाहेबांचं भाषण सुरू असताना त्या व्यासपीठाच्या समोर खाली एक व्यक्ती बसली होती आणि त्या व्यक्तीच्या हातामध्ये एक हार होता आणि ती व्यक्ती वारंवार बाबासाहेबांना म्हणत होती की बाबासाहेब तुम्ही खाली या, मला तुम्हाला हार घालायचा आहे. बाबासाहेब तुम्ही खाली या, मला तुमचा सन्मान करायचा आहे. परंतु बाबासाहेब जेव्हा भाषण बाबासाहेबांचं चालू होतं तेव्हा बाबासाहेबांना तो व्यक्ती वारंवार म्हणत होता की बाबासाहेब तुम्ही खाली या, मला तुम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे. परंतु बाबासाहेब त्या व्यक्तीला म्हटले, अरे माझं भाषण खंडित होईल, माझी टाळ तुटेल, तुला माझा जर सत्कार करायचा असेल तर तू कृपया स्टेजवर ये, तुझा जो हार आहे तुझ्या हातामध्ये तो स्वीकारायला, तो सन्मान स्वीकारायला मी तयार आहे. असं म्हटल्यानंतर सुद्धा ती खाली बसणारी व्यक्ती बाबासाहेबांना म्हटली की नाही बाबासाहेब तुम्हीच खाली या. मग मात्र बाबासाहेबांनी आपलं भाषण थोडंसं थांबवलं आणि बाबासाहेब व्यासपीठावरून खाली जी व्यक्ती त्यांना हाक मारत होती, जी बोलत होती, त्या व्यक्तीजवळ बाबासाहेब गेले. त्या व्यक्तीनं बाबासाहेबांचा सन्मान केला, बाबासाहेबांना त्याने आणलेला तो हार दिला, बाबासाहेबांनी तो सन्मान स्वीकारला. मात्र सन्मान स्वीकारल्यानंतर बाबासाहेबांनी त्या व्यक्तीला विचारलं, बाबासाहेब त्या व्यक्तीला विचारलं, का रे बाबा मी तुला एवढा वेळ म्हणतोय की तू वर ये, मी तुझा सन्मान स्वीकारायला तयार आहे, परंतु तरी सुद्धा तू मला वारंवार खाली का बोलत होतास? तेव्हा त्या व्यक्तीने त्याचं उत्तर दिलं की बाबासाहेब तुम्ही ज्या व्यासपीठावर उभे आहात, बाबासाहेब तुम्ही ज्या व्यासपीठावर उभे आहात त्या व्यासपीठाला स्पर्श करण्याची सुद्धा माझी लायकी नाही. हे ऐकल्यानंतर बाबासाहेब तो सत्कार स्वीकारून व्यासपीठावर गेले आणि व्यासपीठावर जर पाहतोय आपण तर व्यासपीठावर जी बाबासाहेबांच्या सोबत बसलेली मंडळी होती ते पूर्ण स्टेज मोकळं होतं, फक्त एक ते बाबासाहेबच त्या व्यासपीठावर होते. मित्रांनो, सांगायचा उद्देश आहे की बाबासाहेब व्यासपीठावर होते, पण ती खाली बसणारी जी व्यक्ती होती ते राष्ट्रसंत गाडगे महाराज होते.
जेव्हा जेव्हा बाबासाहेबांचं भाषण असायचं तेव्हा तेव्हा संत गाडगे बाबा त्या व्यासपीठाच्या समोर खाली बसायचे आणि जेव्हा जेव्हा संत गाडगे बाबांचं कीर्तनाचा कार्यक्रम असायचा तेव्हा तेव्हा बाबासाहेब त्या स्टेजच्या समोर बसायचे. हे मित्रांनो बाबासाहेबांचे विचार आहेत. खऱ्या अर्थानं या विचारानं चालणं गरजेचं आहे. मी याचा संदर्भ एवढ्यासाठी दिलेला आहे की जे बाबासाहेबांचं व्यासपीठ होतं ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून तेच व्यासपीठ आपल्या समोर आहे. त्याच व्यासपीठापुढं बसण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. तेच हुबेहूब व्यासपीठ आहे. आजही जो बाबासाहेबांचा त्या व्यासपीठावर सन्मान होता तो आजही सन्मान आज प्रकाश आंबेडकर साहेबांच्या व्यासपीठाला आहे. आपलं सर्वांचं भाग्य आहे की आपल्याला पुन्हा एकदा ते व्यासपीठ लाभलेलं आहे. आपल्याला बाबासाहेबांचं जे रक्त आहे, सध्या बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करण्याची जी संधी मिळालेली आहे, हे खरं तर माझं आणि आपल्या सर्वांचं भाग्य आहे असं मी समजेन. खऱ्या खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा विचार, छत्रपती शाहू आंबेडकरांचा विचार हा फक्त व्यासपीठावर न बोलता सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. एक दिवस सभा होऊन जमत नाही, परंतु आपल्याला जी जबाबदारी आहे ही जबाबदारी समर्थपणे पाळण्यासाठी प्रत्येक गावामध्ये, तळागाळामध्ये पोहोचलं पाहिजे. महिलांच्या बाबतीत काही प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, त्या संदर्भात सुद्धा आपण तात्काळपणे पोहोचलं पाहिजे. कुठलाही पदाधिकारी असेल, परंतु पदाधिकारी जेव्हा तो पद घेतो तो खऱ्या अर्थाने काटेरी मुकुट असतो. त्या पदाला न्याय देण्याची जबाबदारी ही प्रत्येक पदाधिकाऱ्याची असते आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यानं त्या त्या पदाला, म्हणजे पद कुठलंही असू द्या, त्या त्या पदाला न्याय देण्यासाठी त्या पदाधिकाऱ्यानं पूर्णपणे वाहून घेतलं पाहिजे. आपण बाबासाहेबांच्या या चळवळीमध्ये मी पुन्हा एकदा सांगतो की मला प्रचंड मोठा आनंद झालेला आहे, मनस्वी आनंद झालेला आहे. मी काही लोक म्हणत असतील मध्यंतरीच्या काळामध्ये मी थोडासा इकडे तिकडे सर गेलो होतो, परंतु विचारही माझे तेच होते, आजही तेच आहेत आणि भविष्यामध्ये माझे विचार तेच आहेत. कारण मी पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेबांच्या विचाराचा पाईक आहे. मला खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी जी संधी दिलेली आहे त्याबद्दल मी व्यासपीठावरील सर्व प्रमुख मंडळी ताईंचं विशेषतः मी मनपूर्वक आभार मानतो. आणि आपण जो काही मला प्रवेश दिलेला आहे याच्यानंतर मी माझ्या आपल्या आदेशाप्रमाणे या जिल्हाभर एक चांगल्या पद्धतीची ताकद निर्माण करण्याचं मी काम करेन. तुम्ही जी मला संधी दिलेली आहे त्याबद्दल मी पुनश्च तुमचं स्वागत करेन. त्याचबरोबर दोन दिवसामध्ये खऱ्या अर्थानं मला मेसेज, ताईंचा मेसेज आल्यानंतर मी थोडंसं नियोजन केलं आणि माझ्यासोबत जे एक शंभर एक पदाधिकारी आले, तर मी सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा मनपूर्वक त्यांचे अभिनंदन करतो, कारण तुम्ही कायमस्वरूपी माझ्या पाठीशी राहता. भविष्यामध्ये सुद्धा हा लढा यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्व कार्यकर्त्यांची नितांत गरज मला कायमस्वरूपी लागणार आहे. कारण कार्यकर्ता हा एक दिवस सांभाळून त्याला जमत नसतं, तर कार्यकर्ता हा कायमस्वरूपी त्याला आपण सहारा देणं गरजेचं आहे, त्याचा सन्मान करणं गरजेचं आहे. मी जाता जाता एवढंच सांगेन की या जिल्ह्यामध्ये येऊ घातलेला थोड्या कालावधीमध्येच येऊ घातलेल्या निवडणूक आहे, याच्या या निवडणुकांमध्ये जरी आम्हाला वेळ कमी मिळाला असेल आप्पा बरोबर ना, तरी पण आप्पा बरोबर त्यांच्या साथीनं या ठिकाणी एक चांगली उठावदार कामगिरी, या जिल्ह्याला एक आदर्श असं काम या जिल्ह्यामध्ये आम्ही करून दाखवू, एवढाच मी तुम्हाला या ठिकाणी मनपूर्वक विश्वास देतो. त्याचबरोबर माझ्यासोबत सन्माननीय डॉक्टर बामणे सर आलेले आहेत, ॲडव्होकेट काकडे आहेत, सरोदे आहेत, ॲडव्होकेट निकम आहेत, हे सुद्धा ही सुद्धा मंडळी अनेक वर्षापासून माझ्यासोबत आहेत. ते सुद्धा या वंचित आघाडीमध्ये आपल्या पक्षामध्ये त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.